ही जी रूम आपण आता बघतोय, ही रूम कसली रूम?
साधी रूम आहे.
ही साधी रूम. त्याच्यात बेड किती आहेत?
4 बेड असते, एक बेड असून 3 गाद्या.
गाद्या. 3 गाद्या म्हणजे 3 बेड. तिघ जण आरामात इथं राहू शकतो. आणि एक्स्ट्रा आणि लागलं तर देताय का?
नाही.
नाही, तिघ जण इथं सेफली राहू शकतात.
3-4 माणसं आरामात राहू शकतात.
3-4
कॉटवर एक राहणार आणि 3 गाद्या खाली टाकून झोपायची सोय.
एवढं सगळं राहू शकतो. ही जी पाणी बॉटल आहे ही आमची वैयक्तिक आहे. आणि इथं बाहेर आपण जाऊया जरा. बाहेर इथं बघूया. रूमच्या बाहेर आल्यानंतर हा जो असा परिसर बघतोय आपण, इकडं आहे हा जो खाली रस्ता दिसतोय ना, हा मेन महाद्वार रोड. आणि इकडे जो आपण बघतोय, आता मी इकडे जे तुम्हाला दाखवतोय ते बरोबर तिकडे जाऊ आहे घाटी दरवाजा, तिथून आपण इकडे येतोय. तुम्ही कुठूनही कोल्हापूरमध्ये येत असाल, कोल्हापूरमध्ये श्री महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी कुठूनही येत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला येणारा जो प्रश्न आहे कोल्हापूरमध्ये आल्यानंतर किंवा महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घ्यायच्या अगोदर आपण काय करतोय, लांबून आलोय म्हटल्यानंतर आपण एक राहण्याचं चांगलं उत्तम राहण्याचं ठिकाण शोधण्याचे असतं. तर तो शोध तुमचा या व्हिडिओमध्ये थांबणार आहे हेच तुम्हाला सांगेन. कारण का मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे असं ठिकाण जे महालक्ष्मी मंदिर परिसरात सर्वात उत्तम राहण्याची व्यवस्था असणारं ठिकाण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे KD आणि तुम्ही पाहताय Kolhapuri KD YouTube channel. तर पटकन या चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर पटकन या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती पटकन वाजवा. आता आपण काय करूया, जास्त न वेळ घालवता आपण बघायला जाऊया ते ठिकाण जिथं सर्वात उत्तम राहण्याची व्यवस्था आहे.
ही जी रूम आता आपण बघितली ही रूम आहे 650 रुपयामध्ये 24 तासासाठी. म्हणजे जर तुम्ही 12 वाजता येत असाल दुपारी तर उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत 24 तास होतात. त्यानंतर तुम्हाला द्यायचे फक्त 650 रुपये. जसं तुम्ही 1ला आला तर 1ला, 2ला आला तर 2ला, या पद्धतीनं तो टाईम चालू राहील. त्या पद्धतीनं 24 तासासाठी 650 रुपये कुठूनही येत असाल तर. हे तुम्हाला दाखवली महालक्ष्मी मंदिराच्या आरपास असणारी ही एक साधी रूम तुम्हाला मी दाखवली, सिम्पलमध्ये असणारी. आता ह्याच्यानंतर आपण अजून चांगल्या रूमसुद्धा बघायचे. त्या रूम कशा आहेत, त्या कशा दिसतात, दिसायला कशा आहेत, काय आहेत, राहण्याची सोय वगैरे कशी आहे, या सगळ्या पण गोष्टी आपण पुढे जाऊन बघूया. पडदा उघडल्यानंतर बाहेरचा व्ह्यू. इकडे बाल्कनी आहे, इकडे बाल्कनी आहे. दरवाजा उघडून आपण बाल्कनी बघू शकतो. एक छोटीशी बाल्कनी अशी, हे बघा बेसिन. हे दाखवतो बाथरूम. वाव, आरसा बाथरूम. जेवत असाल तर कृपया मला माफ करा. जेवत असताना जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मला माफ करा खरोखर. पण माझं काम आहे तुम्हाला हे सगळं दाखवणं. ते जर बघितलं नाही, हा एक्सपिरियन्स तुम्हाला मी दाखवला नाही तर तुम्हाला हे कसं आहे हे कळणार नाही. त्याबद्दल खरोखरच क्षमा करा. ही जी रूम आपण बघितली ही डिलक्स AC room आहे.
डिलक्स आहे.
आणि ह्या रूमचं भाडं किती आहे?
भाडं 1200 रुपये.
1200 रुपये. इथं पण 24 तास, 24 तासाला 1200 रुपये ह्या रूमचं.
हे पण 24 तास.
इथं बेड किती आहेत दाखवा जरा असं.
बेड बघा, 1, 2, 5.
5 लोकांसाठी
5 लोक ॲट अ टाईम राहू शकतोय, जे फक्त 1200 रुपयामध्ये.
फक्त 1200 रुपये मध्ये
फक्त 1200 रुपये म्हणजे 24 तास भाडं.
आल्यानंतर इथं मानसिंग दादा आहेत, त्यांना येऊन भेटा. हे रूम सगळे दाखवतात तुम्हाला, सगळी व्यवस्था इथं आल्यावर चांगली सर्व्हिस देतात मस्तपैकी.
बेस्ट सर्व्हिस देतो.
बाकी पुढचं दाखवतो तुम्हाला.
अरे त्या बघतानाच ते ती सर्व्हिस करायची. आम्ही फक्त त्याचे म्हणजे बेडिंग लावून ठेवणे किंवा गाद्या एकावर एक लावणे असं ते आम्ही करणार. आणि आल्यानंतर त्यांनी ते आपल्या खाली किती माणसं आहेत त्या माणसांच्या हिशोबाने त्या गाद्या घेणे आणि त्याच्यावर ते टाकून झोपायची सोय. मग वर बेडवर एक गादी राहणार, खाली 2-3 गाद्या राहणार, असा विषय आहे.
अच्छा. अशा पद्धतीनं आहे.
इकडे आहेत सतीश. सतीश जरा शांत आहेत आज.
<laughs>
फक्त राहण्यासाठीच स्वस्त नाही तर इथं पाणी बॉटल सुद्धा भेटते फक्त आणि फक्त 10 रुपयाला.
आणि मी माणूस लावला तर
आता आपण काय करून घेऊया, इथंपर्यंत पोचायचं कसं हे बघूया. चला.
सती चला की.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये सर्वात उत्तम राहण्याची व्यवस्था आणि तेही अगदी कमी दरात असणारं ठिकाण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं. आता फायनली तुम्हाला मी एवढंच सांगेन, या ठिकाणी जर तुम्ही राहण्याचा आनंद घेतला असाल इथं आल्यानंतर आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथं राहून गेला असाल तर ती गोष्ट नक्की खाली कमेंटमध्ये सांगा, तुमचा अनुभव या भक्त निवासासंदर्भाचा. आणि त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचलाय म्हणल्यानंतर काय करा, लाईक बटन दाबून आमचं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच असेच इंटरेस्टिंग ट्रॅव्हलिंगचे बऱ्याच प्रवासाचे व्हिडिओ, त्यासोबतच खाण्यापिण्याचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती पटकन वाजवा. मी तुम्हाला भेटत राहीन अशाच नवनवीन ठिकाणच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि तोपर्यंत असंच खात पीत माझ्यासोबत फिरत राहा.